निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta News.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
जे जी पक्षाच्या विरोधामध्ये पक्षाला योग्य उमेद काही नव्हते त्यांना अधिकृत पक्षाने, पक्षाच्या सचिवांनी आणि मुख्यमंत्री साहेबांनी त्यांना पक्षाच्या जे ज्या काही तक्रारी होत्या त्या त्या त्याच्यात बदल केले आणि त्याप्रमाणे बाकीचे पदाधिकारी सुद्धा ती नेमली गेलेली आहे. महा त्यांनी त्यांनी जो रचलेला डाव की त्यांनी एखाद्या वरिष्ठ माणूस आपल्या बरोबर आहे हे भासून बाकीच्या लोकांना गोळा करण्याचा जो प्रयत्न चालू आहे तो ते चुकीचं आहे. म्हणजे महायुतीमधली सगळी वरिष्ठ नेते एकत्र आहे, परंतु काहीतरी सांगायचं हे आमच्या बरोबर ते आमच्या बरोबर त्यांनीच आम्हाला सांगितलंय, तसं काही नाहीये. हेच आम्हाला याच्यातून स्पष्टोक्ती द्यायची का महायुतीचे सगळे वरिष्ठ नेते ही एकत्र आहे आणि त्याच्यामुळे त्यांचा वापर होत असेल तर ते स्पष्ट झालं पाहिजे की कोण त्यांना बोलतंय, आणि त्यांनी पण पुढे येऊन सांगितलं पाहिजे की तुम्हाला कोण फूस लावतंय. आणि तुम्हाला जर महायुतीतलं दुसरा कोणी सांगत असेल, शिवसेनेच्या खासदारांच्या विरोधात तुम्ही बोला, कुणी कुणी राष्ट्रवादीवाला सांगत असेल, कुणी काँग्रेस भाजपवाला सांगत असेल, तर मग तो पक्षाची एकनिष्ठ नाही, त्याच्यामुळे त्याच्यावर कारवाईच होईल. तो जो कोणी अशा पद्धतीने वागत असेल तर त्याच्यावर पहिली कारवाई होईल. विषय असा आहे, दोन मिनिटं थांबा, विषय असा आहे,
जागा नव्हती म्हणून ते तिकडे बसली, बाकी नाही काही.
जागा नसल्यामुळे मी त्यांच्या
दोन
जागा होती.
पलीकडे
एक मिनिट एक मिनिट विषय असा आहे, आता बघा, आता ही ही आपली लढण्याची वेळ झालेली आहे, बरोबर? आणि ही लढण्याची वेळ ज्यावेळेस होत असते त्यावेळेस प्रत्येकाला वेगवेगळे काम आहे मतदारसंघात.
अध्यक्षांना बसवलं
मी सुद्धा सकाळी आमची एक महत्वाची बैठक रामपूरमध्ये होती आणि परंतु आमचं कालच ठरलेलं होतं की आपल्याला इथं बैठक घ्यायची एक महत्वाची, आणि त्याच्यामुळे आपण गेलं पाहिजे. याच्यानंतर मला बी माझा तालुका आहे, प्रत्येकाला एवढं सध्या एवढं कंजेशन आहे सगळ्यांमध्ये की जो तो जास्त त्याला जबाबदारी, कोणाला बूथ याद्या फायनल करायची आहे, कोणाला आचारसंहिता लागणार आहे, विकास कामांची उद्घाटन करायची. आणि मग मी फोन केला होता, ज्यांना फोन केला त्यावेळी मी ते आवरलं की लगेच येतो चार वाजता, त्याच्यामुळे ते नाराज नाहीये.
कोर्टात असल्यामुळे.
आणि जरी नाराज असेल आता सध्या कुणी, म्हणजे मी जरी नाराज असेल तर मी माझी नाराजी आता दाखवू नये. पक्षाची एकनिष्ठ असेल तर हा ठीक आहे, पक्षाने उमेदवार दिल्यानंतर तुम्ही तुमची नाराजी संपले विषय, तुमची तुमची नाराजी कुठपर्यंत? उमेदवारी जाहीर होईल. उमेदवारी जाहीर झाल्यानंतर जो कोणी म्हणत असेल मी पक्षावर नाराज आहे किंवा उमेदवार नाराज आहे तर मग त्यांनी थांबून घ्यायचं, तो काही इश्यू नाही. परंतु अशा पद्धती.